एवढी डेंजर थंडी आहे म्हणून मी ऑलरेडी घरूनच रेडी तयारीत आले.
थंडीचा महिना
<laughs>
मला लागलाय.
ए, डोक्यात वाज झालं का? ए, दादा, मला सांग कसं वाटतंय?
हा, विचार ना. हा, मला म्हणजे हळदीपेक्षा एवढी जास्त एक्साइटमेंट तुला भेटण्याची होती आणि खरंच तुला भेटून खूप छान वाटतंय.
<laughs> कसं वाटतंय लग्न उद्या? अरे बापरे. सिनू दादा आलाय माझ्यासाठी छोटस गिफ्ट घेऊन.
एक जंगल होतं, त्यात एक ससा होता, एक कासव होता. ससा हरला, कासव जिंकला. पण त्याच्यानंतर जे काय घडलं त्याने अख्ख्या जंगलात हादरलं. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही बघताय गोल व्हिडिओ.
हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. तर आज ब्लॉग बनवायचं कारण असं, तर मी निघाली आहे नाशिकला. नाशिकला जाण्याचं कारण असं, खूप दिवसानंतर मी आपल्या जानुडीच्या शूट नंतर आता नाशिकला जाते. तर नाशिकला जाण्याचं खूप मोठं कारण म्हणजे आता लकी भाऊचं लग्न आहे उद्या. लकी भाऊ म्हणजे आपला DJ Lucky NSK. तर आज दादाची हळद आहे, दादाने हळदीसाठी बोलवलेलं, पण आताच 5 वाजले, तर आम्हाला I think late होऊ शकतं है ना रोहन? 9 वाजतील ना?
9 डायरेक्ट ऑन the spot हळदीला आम्ही.
आता ऑन the spot आम्हाला हळदीला पोहोचावं लागेल. दादाची आणि दादाच्या फॅमिलीची पण खूप इच्छा होती की मी जावं, तर थोडासा वेळ काढला लुसीमुळे जास्त कुठे जाता येत नाही, पण करण दादाला घरी ठेवलं आणि आम्ही असा प्लॅन केला की आपण जाऊन येऊ. तर आज आम्ही निघतोय आता नाशिकसाठी. बघूयात आता पुढचा आमचा प्रवास पण कसा होतोय आणि हळदीचा माहोल पण बघायला भेटेल आणि तुम्हाला लग्नही या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर
आणि अजून एक काहीतरी आहे ना, न्यू मेंबर.
हो, ते नाही, ते आताच नाही, ते सिक्रेट नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये असेल ते. पण आजच्या ब्लॉग पुरतं तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये राहा आणि खूप धमाल मस्ती होणार आहे, कारण माझ्यासोबत आहे, खूप दिवसानंतर चाललोय तिकडे.
खूप दिवसानंतर चाललोय आपण.
आणि लकी दादाला पहिल्यांदा भेटतोय आपण. दादाचं आणि माझं बॉन्डिंग खूप वर्षापासून आमचं एक बहीण भावाचं असं नातं आहे, खूप स्ट्रॉंग आहे. आम्ही कधी भेटलो नाही पण खूप स्ट्रॉंग आहे. असं कॉल केला की 3-3 तास आम्ही बोलत बसतो दोघे, कारण तेवढं प्रेम आहे आमच्यामध्ये. आणि आज डायरेक्ट त्याच्या हळदीला जातोय, तर आज समोरासमोर आमच्या दोघांची भेट होणार आहे. दादाची, रोहनची, माझी, रोहनची माझी नाही पण दादाची, रोहनची आणि दादाची आणि म्हणजे आमच्या तिघांची. तर खूप एक्सायटेड, सुपर एक्सायटेड आहे मी दादाला भेटायला, दादाच्या फॅमिलीला भेटायला. आणि बरेच आपले तिकडचे फॅमिलीवाले आपल्याला भेटतील, म्हणजे दादाच्याच घरातले. आणि दादाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ. finally तू गुंतलास आता 9च्या आत घरात.
9च्या आत घरात.
आता ठीक आहे, देखते आगे आगे होत आहे क्या. माझ्यासोबत आहे रोहन आहे, अखिलेश आहे आणि अजून एक दादा असेल सोबत. फक्त माझा लुसा नसेल, माझ्या लुसीला आम्ही घरीच ठेवणार आहे. हा लुसी,
लुसीसाठी एक मी दोस्त आणणार आहे आता.
नाही कुतलू, माझं कुत्रू घरीच असेल.
चला कट.
सो चलो गाईस, अभी निकलते. आपली गाडी आली, आपल्याला निघावं लागेल कारण खूप लेट होणार आहे. सो चलो.
किती वाजलेत?
सी you again गाडी में. बाय. अखिलेश से हाय. दादा हाय. नंदन नंदन उतर माझं नंदन नंदन नंदन.
अनुष्काने गाजलेलं आहे गाणं आहे का नाही?
कशी आहे थंडी, कशी आहे मग?
मला थंडीचा महिना मला लागलाय.
काय लागलंय?
जेवण भूक लागली. भूक लागली नाही. डोकं दुखायला लागलंय, पोटामध्ये हे होतंय, जेवलं नाही म्हणून. आता जेवण केलं काही एनर्जी येईल थोडी, नाही का?
हो ना, या दोघांनी मुळे एवढं भंड केलं गाडीमध्ये, काही पानसट गाणे लावतात.
What is this पानसट?
येस.
गाणे पानसट नसते.
एवढी डेंजर थंडी आहे म्हणून मी ऑलरेडी घरूनच रेडी तयारीत आले. या लोकांनी जॅकेट नाही घातले, यांना आता कळतंय काय होतंय, काय होतंय.
जॅकेट आहे ना गाडीत? जॅकेट आहे ना गाडीत? थंडी वाजू राहिली आम्हाला.
हे बघा, कुडकुड कुडकुड कसं चाललंय. हे बघ, हेवी काकडलंय. भूक लागली आहे, सो थांबलोय जेवायला. आम्ही जेवण वगैरे करतो आणि मग पुढे निघतो. खूप उशीर झालाय आता. लकी दादा चिडलाय माझ्यावरती, बट स्टील <coughs> किती उशीर होते मी त्याच्यापर्यंत पोहोचेल. प्रयत्न करते लवकर पोहोचायचा. अरे बाप रे, माझ्या फेवरेट हत्ती. गाईज, माझा मित्र हत्ती.
जेवायला या फ्रेंड्स, जेवायला या, जेवायला.
ए, डोक्यात वाज झालं का?
<laughs> मोबाईल घ्यायचा इकडं.
अरे जरा थांब ना भैया. हा चपाती आहे हम.
आता कंटाळा नाही आला यार.
मी चपाती खाते.
टीम आहे त्यांच्या हत्तीची. टाकतो जॅकेट.
तुमसे न जाने क्यों उम्मीदों के है फासले, तुमसे न जाने क्यों.
अखिलेश, अखिलेश, ए अखिलेश, हसतोस काय? मला दिसतोस ना कॅमेरा दे माकडा. लकी भाऊच्या लग्नाची बिर्याणी.
भाऊची बिर्याणी.
लकी भाऊची नाही रे, लकी भाऊ.
हळदीची बिर्याणी.
येस.
समजून घे ना पब्लिक.
हे बघा नवरदेव.
तिथं काय होणार?
अय नवरदेव, नवरदेव.
काय ब्लॉग शूट करते काय?
हा मग.
बघा, घेऊन जावा मग.
मेन पाहुणे उशिरा आले तुम्ही आणि आता ब्लॉग.
ए, तुझ्यासाठी आलो ना आम्ही.
कसलाय काय?
पण मला एक तुला प्रश्न विचारायचा आहे दादा.
हा.
मला सांग, कसं वाटतंय?
हा?
<laughs> कसं वाटतंय लग्न?
मला म्हणजे हळदीपेक्षा एवढी जास्त एक्साइटमेंट तुला भेटण्याची होती. आणि खरंच तुला भेटून खूप छान वाटतंय.
अरे बापरे.
रोहन दादा खूप लाजतोय, पण आपलं त्याच्याकडे फिरव ना कॅमेरा.
हे काय दिसतंय दोघे पण.
काय अरे चॉकलेट बॉय.
उद्या सकाळी
ए ताई, जेवून घ्या ना तुम्ही पहिले.
जेवते. मला हे सांग, हे दादा, तुझं लग्न आहे, तुला कसं वाटतंय?
आज तुला भेटून छान वाटतंय मला. तेच सांगतो ना, लग्नापेक्षा जास्त एक्साइटमेंट तुला भेटण्याची होती.
अरे.
हे बघ, हे बघ, ही कशी आणते बघ पाणी. तुझी खूप मोठी फॅन आहे ही.
हम्म.
बस ना ताई, त्यांच्यासोबत बस ना. ए, नाही,
तेच राहिले आता. गुड मॉर्निंग. इस बार दांत घासने वाला हूँ, वो भी क्योंकि भरोसा खुद पर है यहाँ मेरी जान.
अखिलेश तुझी मजा घेतोय हा.
अरे झोपलोय आणि शेतात चालली एडिटिंग, फुल आवाज केलाय.
एडिटिंग नाही येते, आधीचा व्हिडिओ ऐकत होता तो.
नाही.
हो.
एडिटिंग चालू होती.
हा का? एवढी मी उठले इकडं, मी म्हणतो रोहनच उठलाय मला वाटलं.
नुसतं आज मागं घेतलं, भरोसा खुद पर है, भरोसा खुद पर है. मी उठलं शेवटी बा भरोसा होता. एक ससा नाही, कट कर. एक जंगल होतं, त्यात एक ससा होता, एक कासव होता. ससा हारला, कासव जिंकला. पण त्याच्यानंतर जे काही घडलं त्याने अख्ख्या जंगलात हादरलं. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही बघताय गोल व्हिडिओ. तर झालं असं की त्या जंगलात एक ससा होता. तो खूप आगाऊ होता. तो येणाऱ्या जाणाऱ्यांची
छेड काढत होता.
छेड काढत होता. आणि एके दिवशी तिथून कासव जाताना त्याने कासवाला बोलले की तू माझ्याशी शर्यत लावणार का? कासव देखील खूप आतल्या गाठीचा होता. त्याने होकार देऊन त्याने शर्यत लावली, पण कासव जिंकला, ससा हारला. आणि 2च दिवसानंतर कासवाचा मृतदेह जंगलात आढळला. ड्रोन्स लावले, पोलीस लावले, पण आरोपींचा शोध काही लागत नव्हता.
काय ऍक्टिंग करायला शिकलाय प्रदीप दादा, तुम्ही बघितलं ना व्हिडिओ? नेक्स्ट कॅरेक्टर सिलेक्ट करून टाका. कधीची चाललेत नाटकं वेगवेगळी. हम्म? आणि हा अखिलेश सकाळीच उठलाय, कशात काय नाही, उठणं बाई, नाश्ता करायचा आहे म्हणलं, माणूस झोपत येतोपर्यंत झालं, भूक लागली.
झालं असं.
हम्म? काय रे, काय गट्टे आणि गट्टचा भाऊ आहे सट्टू.
लड्डू मोठ्या. गाइस, गाइस, काम पूरे हुए नहीं, नींद पूरी होने दो. सारा रात सोना नहीं, सुबह मुझे सोने दो. ख्वाब पूरे हुए नहीं, नींद पूरी होने दो.
मतलब क्यों, कौन है ये लोग? त्याच्याकडे प्रत्येक शब्दाचं उत्तर आहे बघ ना.
यार, कॅमेरा नको घेत जाऊ. हा, पाठवतो, 2 मिनिटं. पोस्ट करायचं असेल शेटला.
मग तुला लागतंय दिवस रात्र पोस्ट करायला, त्याला लागत नसन मग?
तिकडं थंडी आहे, पण तिकडं हॉलमध्ये नाही थंडी एवढी.
हा.
हॉलमध्ये गरमी आहे, इकडे थंडी आहे.
इकडं मला लय गार लागले. finally Shinu दादा आला इकडे आणि शिनू दादा काय घेऊन आला हे तुम्हाला मी सांगते थोड्या वेळ, तुम्हाला सरप्राईज सगळ्यांना. दादा ये बघा न्यू मेंबर.
का ग, उठ ग.
उई.
उठ लवकर.
लुसीला नवीन बहीण आली आता.
लहान आहे तेवढंच चांगलं आहे, मोठं झाला म्हणलं.
ट्रेनिंग चालू झाली आत्ताच. हे बघ.
अरे ते दूध समजा.
तुझं. होय, चालू.
नाही, बिस्किटने बाल उडून जा त्यांचे केस.
गोड नाही ना, गोड
केस
थांब ना, थांबा एक मिनिट, आवाज येतोय,
नाही ना.
नाही, ते पेराचा केक आलाय.
थांब ना दादा, थांबा.
हा ना, दुसरी तशी का दुसरी
हा, गोल्ड.
थांब ना
थोडंफार.
बाबा, अरे थांब ना भाऊ.
मी काय म्हणतो तो?
बघितलं
ट्रेनिंग घ्यायची आता.
ना. सो finally आम्ही रेडी झालोय. रात्री खूप यायला लेट झाला मला, सो व्लॉग मला कंटिन्यू नाही करता आला. आणि दुसरी गोष्ट, <coughs> सॉरी, हळदीला नाही पोचू शकलो आम्ही, त्याच्यामुळे लग्नासाठी आम्ही रेडी झालोय आता. कारण काल तुम्ही थोडंफार तर बघितलं असेल, फॅमिली खूप एक्सायटेड आहे आणि खूप जण आहे. दादा बोलले की ताई ते तुला भेटायला लग्नात येणार आहेत, मग ठीक आहे. आणि मला एकदम असं हे वाटतंय,
माझी तब्येत ठीक नाही तर मला कसं तरी वाटतं एकदम, पण तरी आपल्या लग्नाला आलोच आहे नाशिकला, तर लग्नाला जाणं भागच आहे. सो आम्ही रेडी झालोय सगळे finally. मी एवढी छान दिसते, रोहन खूप छान दिसते. दाखवा रोहनला, दाखवा.
नाही, बाहेर उन्हात इथं नको.
अच्छा, म्हणजे तू बाहेर छान दिसला पाहिजे ना उन्हात. सिनू दादा आलाय माझ्यासाठी छोटस गिफ्ट घेऊन. छोटं नाही, ते एवढं मोठं गिफ्ट आहे ना, ते दिसतंय एवढं एवढंसं गिफ्ट, पण ते गिफ्ट मोठं झालं ना
मी ते सगळ्यांना गिफ्ट देत आहे.
दारात मांजरीला पण एंट्री नाही.
म्हणजे सगळ्यांना गिफ्ट.
दादाने माझ्यासाठी एक छोटस गिफ्ट, म्हणजे एवढं छान एवढं एवढंसं पपी माझ्यासाठी घेऊन आला दादा. अमेरिकन बुली आहे ना दादा आपल्या ते टेरियर. आणि दादाकडे एवढे छान आहे बेला आणि सरकार, मला किती आवडते ते दोघं. आणि तसंच आहे, फक्त एवढंच की आता रोहननी तिला ना माझ्याबद्दल भडकवलं नाही पाहिजे, की ती मला भुकली नाही पाहिजे, मला जाम भीती वाटते. खूप छान आहे. त्याचा अजून फेस रिव्हील नाही केला मी याच्यामध्ये, थोडं पुढे पुढे मी त्यांना दाखवेल. सो चला आता निघूयात आपण.
घ्यायचे तुम्हाला शर्ट नवीन?
कसं आहे shirt? White collar tight.
Shirt घ्यायचे?
Collar tight.
कसं आहे शर्ट?
शर्ट घ्यायचे तुम्हाला?
सोन्यासारखं शर्ट आणि सोन्यासारखं कार्ट.
शर्ट घ्यावा लागेल ना, येतो का हे बघ थोडी.
अखिलेश हाय हॅलो म्हण ना जरा काय. हे बघा, याला मुलगी बघतोय आम्ही, जरा एखादी असेल चांगली तर मला DM करा इंस्टाग्राम मध्ये.
काय आहे ना पैसे नको, मुलगी नको आम्हाला.
मग
चला.
ऑलरेडी आहे त्याच्याकडे.
अरे मोईनला लय आवडतो तो.
अरे
<laughs> अरे हा दादा,
मोहिनचा दोस्त आहे ना.
हे बघा, हे आमचं नवीन गोंडस
धुळेवरून आलेला आहे.
नायरोबी.
मिठ्ठा
ए
मिठ्ठा आमच्याकडे मिठ्ठा.
गोड भात.
सॅम दादा आफ्टर लॉंग टाइम. शिवा
खूप भारी वाटलं ताईला भेटून आणि रोहन भाऊला भेटून खूप आनंद आला. फक्त मिसिंग आहे आमची लुसी.
हा ना. अरे हे बघ ना आपलं नवीन, हे बघ नवीन लुसी नाही, नवीन आहे आता
नायरोबी, नायरोबी.
नायरोबी.
ताई आता जाताना मला देऊन जाणार आहे.
हे अजिबात नाही, मला भाऊ तिकडून घेऊन आलाय धुळ्यावरून तिला.
धुळेच आहे हो.
भारी भारी, एक नंबर.
गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने माला माल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये मेरे भीम का कमाल.
आणि खरंच आम्हा सर्वांचं प्रेम आशीर्वाद नक्की भाऊ सोबत आहे, म्हणून आज एवढे मोठे मोठे लोक इथे आलेले आहेत. म्हणून चेतन गाण्याचा स्वर बघा लागला फुलायला. धनश्री लकीच्या लग्नाचा, धनश्री लकीच्या लग्नाचा लागला बँड बाजा वाजायला. धनश्री लकीच्या लग्नाचा, धनश्री लकीच्या लग्नाचा.
वेळ खूप कमी होता, वेळ थोडा जास्त असता तर नक्कीच अजूनही त्यांनी गाणी सादर केली असती, परंतु दोन्ही परिवाराच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सुंदर, स्वादिष्ट, रुचकर आणि चविष्ट भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी जायचं.
मुलगी माझी नायरोबी आहे ही.
गोंडस.
आणि हा नायरोबीचा मामा आहे.
नायरोबी.
नायरोबीच्या मामाने माझ्या बहिणीला एक नवीन दिलंय नायरोबीला.
नायरोबीला आणलंय.
नायरोबी, आता म्हण मामाला बाय. तू जाणार आहे धुळ्याला, मी जाणार आहे पुण्याला.
बाय. पुण्याला. आमची नायरोबी कशी आहे भाऊ?
लकी भाऊच्या लग्नाचं जेवण.
त्यांना जेवण खायचं.
नाही नाही, शिवा
कोण शिवला?
शिवलाला.
शिवलेले शिवलेले.
शिवालेले नाव आहे तुझं, हे म्हणतोय
शिवलेले.
का सगळं का भाऊ तुझंच आहे.
मर खा.
आता तू मरून जा.
मरून जा.
येडा किसू.
छोटे जाते, छोटे जाते.
रोहन भाऊ, तुला इकडे बघायला लावा ना माझ्याकडे.
बघत नाही, लहान आहे ते अजून.
शिवा, आता शिट्टी कर आता काय वगैरे. वा, आता आम्ही
फायनली एकदम छान लग्न झालं. आम्ही लेट झालो लग्नाला, पण तरी पण काय
आम्ही जाणार आहे आमचं पण उद्या.
हा हे लोक चाललेत आता. शिवा पण चाललाय आणि सॅम दादा पण चाललाय. एक तर एवढ्या दिवसानंतर मला भेटले, त्यात पण निघायचे आणि सिनू दादा पण चाललाय. मला वाईट वाटतंय आता, कारण सिनू दादा धुळ्याला जाणार आहे.
रड ना 2 मिनिटं.
ही आपली नाशिकवाली गँग आहे.
एक एक मला बोलायचं थांब, मला 2 मिनिटं बोलायचं आहे.
बोल ना.
ताई, तू खरं सांगू का?
हा.
तुला भारी दिसू राहिले. तुला काय वाटतं?
अरे बाप,
खरंच लय भारी दिसते तो.
चांगली दिसते.
एक नंबर दिसते.
कमेंट मध्ये सांगा नक्की सगळ्यांनी मी साडीमध्ये कशी दिसते.
ताई साडीमध्ये भारी दिसते, जशी तशी भारी दिसते, पण आज खूप भारी दिसते.
Thanks, thanks my brother, thanks. मला खूप जास्त त्रास होतोय, माझा एवढा घसा बसलाय आणि मला खोकला येतो एकदम. मला 15-20 दिवस झालं सर्दी झाली, पण काय बरी होत नाही. आणि खोकला तर रात्रीपासून एवढा बेकार होतोय मला. पण तरी आजचा दिवस पूर्ण ट्रॅव्हल केला आणि झालं आता फायनल लकीचं लग्न खूप छान झालं. लकी दादाला कॉंग्रॅच्युलेशन्स असं तर बोलले, पण तरी माझ्या व्लॉगमध्ये सगळ्यांकडून, माझ्या व्लॉग यूट्यूबर्स, माझे यूट्यूब व्ह्युअर्स, इंस्टाग्राम फॅमिलीकडून तुला तुझ्या लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही निघतोय पुण्याकडे रिटर्न जायला. आज आपल्याकडे नवीन पाहुणे आहे छोटासा, आपली नायरोबी. तर आता वाजलेत 5:30, म्हणजे संध्याकाळ होतेच आहे आपल्याला. घरी जाता आता 11-1 होतीलच. सो चलो फिर मिलते. थोडं ट्रॅव्हल करूयात आणि नंतर ब्लॉग एंड करून टाकेल मी. बाय.
यो.
अरे धावते तिच्यावर. चल लुसा इकडे.
लुसी.
ए नो, अरे यार हे माझ्या लुसीला कसं करतोय बघ.
मी म्हणलं लुसी त्याला त्रास देईन.
चल लुस, चल इकडे बाय. लुसाला चल. ए ए ए ए, सरक काय सरक, सोड मला जाऊ दे म्हणतो का
नो.
लुसी. अगं इथं आवाज करायला घाबरते का इकडे? बारीक येते अजून.
लुसी येणार नाही जवळ, माझ्या जवळ नाही लुसी.
ए यार, तुझी बहीण आहे ती लुसी.